ग्रामीण भागातील विकासात ग्रामपंचायतींची भूमिका अत्यंत महत्त्वाची, आमदार बबनराव लोणीकर. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही केवळ एक योजना नाही, तर ग्रामीण महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी एक ऐतिहासिक चळवळ, आमदार बबनराव लोणीकर. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा निमित्त कार्यशाळा संपन्न. आमदार बबनराव लोणीकर यांचा सक्रिय सहभाग आणि प्रेरणादायी मार्गदर्शन. जालना जिल्ह्यात परतूर आणि मंठा शहरात दोन्हीही तालुक्यात भव्य कार्यशाळांचे करण्यात आले होते आयोजन. आमदार बबनराव लोणीकर यांच्या विशेष प्रयत्नातून परतूर विधानसभा मतदारसंघात 40,000 घरकुल मंजूर. घरकुल लाभार्थ्यांकडून कोणत्याही अधिकाऱ्यांनी लाच घेतल्यास निलंबनाचा प्रस्ताव पाठवू, आमदार बबनराव लोणीकर. जालना, दि. 12 सप्टेंबर 2025 प्रतिनिधी. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज विभागातर्फे राबविण्यात येणाऱ्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत सेवा पंधरवडा निमित्त आज जालना जिल्ह्यात परतूर आणि मंठा तालुक्यांमध्ये दोन भव्य कार्यशाळांचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळांना माजी मंत्री आणि परतूरचे लोकप्रिय आमदार बबनराव लोणीकर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी आपल्या प्रेरणादायी भाषणातून ग्रामपंचायत प्रतिनिधींना आणि अधिकाऱ्यांना अभियानात सक्रिय सहभाग घेण्यासाठी प्रोत्साहित केले. परतूर येथील भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी नाट्यगृहात सकाळी 10 वाजता झालेल्या पहिल्या कार्यशाळेत परतूर पंचायत समिती आणि जालना पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या नेरव सेवली गावातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विस्तार अधिकारी आणि शासकीय यंत्रणेच्या प्रतिनिधींनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. दुपारी 12 वाजता मंठा तालुक्यातील वैशाली मंगल कार्यालयात मंठा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या सर्व ग्रामपंचायतींच्या प्रतिनिधींसाठी दुसरी कार्यशाळा संपन्न झाली. या दोन्ही कार्यशाळांमध्ये आमदार बबनराव लोणीकर यांनी अभियानाच्या उद्दिष्टांबाबत सविस्तर मार्गदर्शन करून उपस्थितांना प्रेरणा दिली. गटविकास अधिकारी, पंचायत समिती परतूर व मंठा यांनीही सर्वांना या अभियानात सहभागी होण्याचे आवाहन केले. आमदार बबनराव लोणीकर यांनी आपल्या ओजस्वी भाषणात अभियानाचे महत्त्व अधोरेखित केले. ते म्हणाले, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान ही केवळ एक योजना नाही, तर ग्रामीण महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी एक ऐतिहासिक चळवळ आहे. ही चळवळ विकसित महाराष्ट्र 2047च्या स्वप्नाला प्रत्यक्षात आणण्यासाठी पंचायत राज संस्थांना सक्षम आणि स्वावलंबी बनवण्याचे ध्येय ठेवते. ग्रामीण भागातील विकासात ग्रामपंचायतींची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे आणि या अभियानामार्फत आपण आपली गावे समृद्ध, स्वच्छ आणि आत्मनिर्भर बनवू शकतो. त्यांनी पुढे सांगितले, माननीय मुख्यमंत्र्यांनी पंचायत राज संस्थांना अधिक सक्षम करण्याचे निर्देश दिले होते आणि त्यानुसार माननीय ग्रामविकास मंत्र्यांनी या अभियानाची संकल्पना मांडली. 10 मार्च 2025 रोजी माननीय उपमुख्यमंत्र्यांनी अर्थसंकल्पीय भाषणात या अभियानाची घोषणा केली होती. या अभियानाद्वारे तालुका, जिल्हा, महसूल विभाग आणि राज्यस्तरावर उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायती, पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांना प्रोत्साहन दिले जाईल. जालना जिल्ह्यातील परतूर आणि मंठा तालुक्यात आज आयोजित कार्यशाळा हा त्याचाच एक भाग आहे आणि यात आपल्या सर्वांचा उत्साहपूर्ण सहभाग पाहून मला अतिशय आनंद होत. मा.ध.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
काय करावं लागेल, राज्यात दुसरं येण्यासाठी काय करावं लागेल, तिसरं येण्यासाठी काय करावं लागेल, मराठवाडा विभागामध्ये पहिलं, दुसरं, तिसरं बक्षीस घेण्यासाठी काय करावं लागेल, जिल्ह्यामध्ये पुरस्कार आणि बक्षीस घेण्यासाठी काय करावं लागेल, तालुक्यामध्ये काय काम करावं लागेल, सरपंचांनी काय करायचं आहे, ग्रामपंचायतीनं काय करायचं आहे, ग्रामसेवकांनी काय करायचं आहे, अंगणवाडीनं काय करायचं आहे, शाळेच्या मुख्याध्यापकांनी काय करायचं आहे. म्हणजे हे सगळे गावात राहणारे लोकप्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, हा कार्यक्रम काही एका पक्षाचा कार्यक्रम नाही, हा कार्यक्रम काही एका जाती धर्माचा नाही, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून गावाला एकत्र आणायचं आहे. गावातले जे काही मतभेद असतात, राजकारण असतं, निवडणुका असतात, या सर्व निवडणुका आणि या सगळ्या गोष्टी निवडणुका संपल्या की संपल्या. तर या माध्यमातून हा सेवा पंधरवाडा साजरा करायचा आहे. राज्यातलं पहिलं बक्षीस आहे ते 5 कोटी रुपयाचं ग्रामपंचायतीला मिळणार आहे. दुसरं बक्षीस आहे ते 3 कोटीचं बक्षीस आहे. तिसरा पुरस्कार आणि बक्षीस आहे ते 2 कोटी रुपयाचं आहे. मराठवाडा विभागामध्ये जी ग्रामपंचायत पहिली येईल या ग्रामपंचायतीला 1 कोटी रुपयाचा पुरस्कार, सत्कार आणि बक्षीस मिळणार आहे. 2 नंबरला जी ग्रामपंचायत येईल मराठवाड्यामध्ये, या ग्रामपंचायतीला 80 लाखाचं बक्षीस आणि ग्रामपंचायतीला पुरस्कार, त्यांचा सत्कार, कलेक्टर आहेत, सीओ आहेत, पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा होणार आहे. विभागामध्ये तिसरा पुरस्कार आहे तो 60 लाख रुपयाचं बक्षीस आणि त्या ग्रामपंचायतीचा सन्मान, सत्कार, त्यांना व्यासपीठ अशा प्रकारचा तिसरा पुरस्कार आहे. जिल्ह्यावर जो पुरस्कार आणि बक्षीस दिलं जाणार आहे ते पहिला जिल्ह्यावरचं जी ग्रामपंचायत येईल या ग्रामपंचायतला 40 लक्ष रुपये विकासासाठी द्यायचे आहे. दुसऱ्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 30 लक्ष रुपये द्यायचे आहे. जिल्ह्यावर तिसऱ्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 20 लाख रुपये दिले जाणार आहे. तालुका पातळीवर त्याची जी तपासणी होईल आणि पहिलं गाव येईल या ग्रामपंचायतीला 15 लाखाचं बक्षीस आहे. दुसरी येणारी ग्रामपंचायत आहे तिला 12 लाखाचं बक्षीस आणि पुरस्कार आहे.
तिसरी येणारी जी ग्रामपंचायत आहे आणि चौथी येणारी ग्रामपंचायत आहे, तालुक्यावर या दोन ग्रामपंचायती आहेत, तिसरी आणि चौथी, यांना 4-4 लाख रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. इथलच्या आपल्या सर्व.